DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
मोटेवाडी तालुका शिरूर येथील शेतकरी संदीप येलभर यांच्या शेतात पहाटे डाळिंब चोरीचा प्रयत्न उघड झाला. गस्त घालत असताना शेतकऱ्यांच्या लक्षात चोरीचा प्रकार आला. शेतकऱ्याला पाहून चोरट्यांनी घटनास्थळावर दुचाकी टाकून धूम ठोकली. येलभर यांनी तात्काळ एकशे बारावर कॉल करून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केला आहे.
ठिकाणी डाळिंबाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या चोऱ्या होतात, म्हणून आत्ता माझा बाग एक महिन्या अजून टाईम आहे, परंतु त्याला कलर आल्यामुळं त्या ठिकाणी राखण्यासाठी जायचं होतं, परंतु तीन वाजता उठून मला एक कुठंतरी वाटलं मनामध्ये की आपण बागेवर चक्कर मारून यावी, तर त्या ठिकाणी एक मोटरसायकल आणि डाळिंब चोरी करण्याच्या अवस्थेमध्ये साधारणतः किती इसम होते माहीत नाही, परंतु ते त्या ठिकाणी गोण्या भरलेल्या अवस्थेमध्ये पळून गेलेले आहेत. त्या ठिकाणी गोण्या सोडूनच पळून गेलेत. तर त्यांची गाडी शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही जमा केलेली आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे की त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेने शेतकऱ्यांवरती हा जो मोठ्या प्रकारामध्ये चोऱ्यांचा प्रकार घडतोय, खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतंय, डाळिंबाला बाजारभाव खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणामध्ये आहे, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या केसचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी चोरांचा लवकरात लवकर तपास करावा, अशी त्या ठिकाणी माझी कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं पोलीस स्टेशन आणि साहेबांना आहे. धन्यवाद.